हमारे चैनल SAMACHAR KI DUNIYA को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।
काय सांगणार सर, निवडणुकाबद्दल तुम्ही काय सांगणार?
निवडणूकबद्दल मॅडम, आम्ही मराठवाडा सेवकाची सहकारी पतसंस्था आहे, त्याच्या आम्ही कर्मचाऱ्यासाठी आम्ही जेवढं काम करायचं तेवढं याच्यापुढं बी चांगलं करण. आधी याच्या मागे 10 वर्ष आधी बी चांगलं केलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं पतसंस्थाचं इलेक्शन लागलं होतं, तर आमच्या 2 पॅनल झाले होते. तर 2 पॅनलमध्ये पुढच्या पॅनलला 2 निवडून आलेले आहेत आणि आमच्या पॅनलचे 13 उमेदवार निवडून आलेले आहेत.
पुढं काय करणार आहे सर, कसं तुम्ही सर्व्हिस देणार आहे, मागच्या टाइमला कशी सर्व्हिस दिली थोडं सविस्तर सांगा.
पुढं आम्ही आता आमच्या मागच्या वेळेस 1 लाख रुपये देत होतो, पुढच्या वेळेस 1 लाख लोन देत होतो. आम्ही ताब्यामध्ये घेतली 2015 पासून आतापर्यंत, तर आम्ही 10 लाख रुपये देतो आता पण. तर आता याच्या पुढं आम्ही 20 लाख द्यायचं मर्यादा वाढविणार आहे. आणि तात्काळ कर्ज 50,000 रुपये देत होतो, ते आम्ही 1 लाख रुपये द्यायची मर्यादा वाढविणार आहे, सभासद वाढविणार आहे. आणि असं काही घटना होऊ नये, अंत्यविधी आमच्या कर्मचारी भाऊ एखादा वारला तर अंत्यविधीला आम्ही 10,000 रुपये देत होतो, ते 20,000 रुपये करणार आहे. आणि तात्काळ कर्ज आम्ही 50,000 देत होतो, 1 लाख करणार आहे. असे आमचे पुढचे जे संचालक बॉडी आहे ते आम्ही ठरवून सगळे निर्णय घेणार आहे सभासदांच्या हितासाठी.
तुमचं नाव सर?
माझं नाव महादेव राघू जायभाय, माजी चेअरमन.
सर, एक लास्ट क्वेश्चन था आपसे कि अगर ऐसी सिचुएशन आ जाती है किसी की फैमिली पर कि वो पे नहीं कर पाते जो आप उन्होंने लोन उठाया, तो उस परिस्थिति में क्या आप एक्शन लेंगे?
हां, अच्छा प्रश्न केले तुम्ही. तर त्याच्यामध्ये असं आहे, आम्ही लोन देताना एक पॉलिसी काढून घेतो. 10 लाखाचा लोन दिलं तर एक पॉलिसी 10 लाखाची SBIची काढतो आम्ही. तर SBIची पॉलिसी अशी आहे, त्यांना वर्षाला जे बी वयाच्या प्रमाणात हे हप्ता वाचताय ते 10 वर्षाला 5 वर्षा लोक भरायचा, 10 वर्षा लोक कवर आहे. 10 वर्षांना वापस भेटणार, काही नाही झालं तर. हां, काही कोणी असं घटना नाही झाली तर, वारला नाही तर. आणि समजा एखादा वारला, आमचा एक कर्मचारी आत्ता वारला होता, त्यांना एकच हप्ता भरला होता, तर त्याला पूर्ण पैसे पॉलिसीचे पूर्ण पैसे भेटले आणि ते पूर्ण लोन माफ झालेलं आहे. हा.
और सर, कोई अगर झूठ बोलकर अगर आपसे लोन उठा रहा है और आपको बाद में पता चल रहा है उस बारे में, तो सर?
नहीं, वैसा तो झूठ बोल के कोई लेता ही नहीं है तो, और वैसा उनका वो अधिकार है, उनको वो पैसे लेने का उनके शेयर्स है और हम उनको ECS लेते और उनके सैलरी अकाउंट में से हर महीने को कटिंग होता है. ते कटिंग करून आमच्या खात्यामध्ये येत आहे. त्याच्यामुळं त्यांचा अधिकार आहे, ते लोन ते 100% घेऊ शकतात. तसं काही येतच नाही आणि आतापर्यंत काही आलेले नाही. हो.
ठीक है, thank you.
Okay.